आपला मनपूर्वक आभार.
चला, मॅच ऑन होईल आणि मॅच ऑन झाल्यानंतर इथे आपल्याला आवाज ऐकायला मिळेल. दोन दिवस कल्याणमधून आज या स्पर्धेला लाभलेले. खरं तर उरणशी त्यांचं एक जवळचं नातं राहिलंय. मला वाटतं बालपण हे डोंगरीमध्ये गेलंय आणि आज या स्पर्धेमध्ये प्रथमेश ठाकूर यांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतोय. तर त्यांच्या आवाजाची जादू ऐकूया. Prathamesh Thakur.
Thank you so much. मॅचला होते सुरुवात. सामन्याला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळेल. षटक क्रमांक पहिला दोन षटकांसाठी ठीक दहा मिनिटांचा वेळ दिला जाईल, या गोष्टीची नोंद घ्या. त्यामुळे वेळेत हा सामना पूर-, पूर्ण होणे अनिवार्य असेल, गरजेचं असेल. नामांकित क्रीडा स्पर्धा आपण अनुभवतोय. खरं तर आता अंतिम चरणावरती आपण आलेलो आहोत. ऑन ड्राईव्ह केला गेला, लॉंग दी कार्पेट, बॉल मागे चालला, डीप मध्ये फिल्डर तिकडे तैनात आहेत, बॉलला उचलतील, फेकतील, तत्वर एक धाव मिळेल. आता मात्र दोन संघ एकमेकांच्या समोर आपल्याला पाहायला मिळतात. एका बाजूला डोंगरी फॉर्टी प्लस आणि त्यांच्या विरोधामध्ये डाऊनगर इलेव्हन. मॅच दोन षटकांची आपल्याला पाहायला मिळते. महत्वपूर्ण लढत आहे. मेगा फायनल मध्ये जर आपण पाहिलं तर बीसीसी भेंडखळ ब संघ दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळालाय. ऑन साइडला खेळलाय, फटका चांगलाय, बॉल मागे चाललाय डीप मध्ये, बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये बॉल, फिल्डर थोडे फंबल होतात. सेकंड अटेम्प्ट मध्ये बॉलला उचलतील, फेकतील, तद्वर कालावधी मिळाला. फेकी थोडी खराब झाली आणि तत्पूर्वी तीन धावा इथे मात्र कंप्लीट केलेल्या पाहायला मिळाला. सलामीची जोडी हरी आणि रवी मैदाना आतमध्ये आपण पाहतो आणि उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते आकाश वाघ यांच्या वतीनं प्रति षटकारला पाचशे रुपयांचं पारितोषिक असेल. पहिल्या बॉलवरती कोणती धाव आली नाही, त्यानंतर सिंगल, त्यानंतर तिहेरी धाव. डोंगरी फॉर्टी प्लस विरुद्ध डाऊरनगरमध्ये सामना आपल्याला पाहायला मिळेल. पुढचा बॉल ऑफ स्टंपच्या बाहेर शफल झाले होते, ऑन साईडला लॉप करण्याचा प्रयत्न. अपील एक्झॅक्टली कशासाठी झाली ते कळालं नाही, कारण लेग बायच्या स्वरूपात ही धाव आपण पाहतोय. ऑफ स्टंपच्या भरपूर बाहेर शफल झाले होते बॅटर आणि तत्पूर्वी मात्र आपण पाहतोय एक धाव कंप्लीट केली जाते. धावा संख्या एकंदरीत पाच या आकड्यावरती तुम्हाला पाहायला मिळेल. मंथन मंथन पाटील फार सुंदर साथ त्यांनी आम्हाला दिली आज सलगच्या चार रजनीमध्ये. खरं तर त्यांच्यावरती मोठी जबाबदारी होती. स्कोररच्या भूमिकेमध्ये त्यांना आपण पाहिलं. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन मान्यतेनुसार स्कोरिंग ते करतायत तथा उद्या निकाल देखील लागेल मुंबई क्रिकेट असोसिएशनचा, त्यामुळे डबल हिंद केसरी हा किताब त्यांना नक्कीच मिळेल. भेंडखळची अनबान शान.
धावसंख्या पाच या आकड्यावरती. धावांची गती मात्र आता वाढत नाहीये. पहिल्या ओव्हरमध्ये पाच चेंडू आतापर्यंत हाताळले गेलेत आणि अवघ्या पाच धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. खर तर भेंडखळ गावातील दोन संघ मात्र आपल्याला टॉप फाय मध्ये पाहायला मिळतात. त्यामधून एक संघ तर थेट मेगा फायनल मध्ये पोहोचलाय. यापूर्वीच्या सामन्यामध्ये जय हनुमान क्रिकेट संघ भेंडखळ खरं तर सराव कुठेतरी पूर्ण झाला नव्हता, कारण स्पर्धा आपली आयोजन करायची आहे, त्यामुळे मॅनेजमेंटमध्ये फार बिझी होती संपूर्ण टीम. तरी देखील आपण पाहिलं तर टॉप फाय पर्यंतचा प्रवास त्यांचा आपल्याला पाहायला मिळाला. कौतुकास्पद कामगिरी संपूर्ण जय हनुमान क्रिकेट संघ भेंडखळची आपल्याला पाहायला मिळाली. संपूर्ण मी कौतुक करेन शेतकरी कामगार पक्ष भेंडखळ. खरं तर कोणत्या राजकीय कार्यासाठी अथवा कोणत्या इतर स्पर्धेसाठी इतकी मोठी मंडळी आम्ही कोणत्या स्पर्धेमध्ये पाहिली नाही जितकी आज खऱ्या अर्थाने भेंडखळ गावामध्ये जनतेच्या मनातील दमदार आमदार प्रीतमदादा म्हात्रे चषकामध्ये आपण या अंतिम रजनीमध्ये पाहिली. षटक क्रमांक पहिले पूर्ण, पहिल्या षटकाच्या अखेरीस पाच धावा, दोन षटकांचा सामना, दहा मिनिटांचा वेळ तुम्हाला कंपल्सरी दिला जाईल. या गोष्टीची नोंद घ्या. वेळेत सामना पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे. सलग चार दिवस आणि रात्र सुरू असलेली ही स्पर्धा आपण पाहतो. डे अँड नाईट क्रिकेट फॉर्मॅटमध्ये स्पर्धा आपण पाहिली. जनतेच्या मनातील दमदार आमदार एकच वादा आमचा प्रीतम दादा आणि प्रीतम दादा म्हात्रे चषक दोन हजार पंचवीस. खर तर पहिलं पर्व या स्पर्धेचं आपण पाहतोय, पण आयोजन पाहता कोणाला विश्वासही बसणार नाही की या स्पर्धेचं पहिलं पर्व आहे. गेले सात ते आठ वर्ष आयोजन जे करतायत त्यांच्या आयोजनाला देखील लाजवेल असं आयोजन या स्पर्धेचं आपल्याला पाहायला मिळतंय. नामांकित क्रीडा स्पर्धा खऱ्या अर्थाने सत्तर संघ इच्छुक होते या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी. प्लीज तिथे डीजे बंद करा, विनंती आहे. बघा पंचांना त्या गोष्टीचा थोडा त्रास होतोय, कारण जर हलकीशी कट वगैरे लागली तर मात्र ती गोष्ट कळणार नाही. मॅनेजमेंट टीम विनंती आपल्याला, आपण तिथे जाऊन थोडं तिथे जाऊन त्यांना सांगा थोडं साऊंड सिस्टीम बंद करा. बघा सामने संपल्याच्या नंतर रात्रभर जल्लोष केला तरी चालेल. मला तर वाटतं तिथे बीसीसी भेंडखळ ब संघाचे समर्थक मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतात. संघ मात्र टॉप टू मध्ये दाखल झालेला आहे, कारण एक सामना अजूनही त्यांना खेळायचा आहे, पण प्रथम किंवा द्वितीय त्यामधून एक ट्रॉफी तर मात्र भेंडखळ गावामध्ये दोन ट्रॉफीज जातील. खरं तर एक फोर्टी प्लस संघ मात्र क्वालिफाय झाला नाही. यथा कदाचित तो झाला असता तर मला वाटतं तीन ट्रॉफीज आपल्याला पाहायला मिळाल्या असत्या. इलाका भी हमारा, धमाका भी हमारा. मिस टायमिंग बॉल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक पोहोचतायत. ओ अडकट, अप्रतिम झेल आपल्याला पाहायला मिळतोय. फलंदाज होईल फेल. पाच या धावा संख्येवरती लागणारा धक्का पहिला दाऊदनगर संघाला.
स्पर्धेच केलं आयोजन जय हनुमान भेंडखळ संघान.
जय हनुमान भेंडखळ संघानं, जय हनुमान भेंडखळ संघानं. आमचा एकच वादा, प्रीतम दादा एंट्री करतय हो थाटान. एकच वादा आमचा प्रीतम दादा, एकच वादा आमचा प्रीतम दादा.
क्या बात.
भेंडखळ गावाची अनमान शान, चषक पॉवरफुल आहे क्वालिटी.
बाधा एकच वादा आमचा प्रीतम दादा. आणि खऱ्या अर्थानं जनतेच्या मदतीसाठी नेहमी धावून जाणारं व्यक्तिमत्व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केले गेले, तर अर्थातच प्रीतम दादा म्हात्रे चषक दोन हजार पंचवीस अंतिम चरणावरती आपण इथे आहोत. खऱ्या अर्थानं या स्पर्धेचं अंतिम अंतिम क्षण, प्लीज तिथे विनंती आहे की ते प्रेक्षक आहेत त्यांना जल्लोष आपण करा, पण सामने संपल्याच्या नंतर. यावेळेस दूर ठेवला गेलाय. सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. अनेक अशा रेग्युलरच्या खेळाडूंना लाजवेल असा खेळ फोर्टी प्लस डोंगरी संघाचा आपल्याला पाहायला मिळतोय. काय जबरदस्त गोलंदाजी आपण पाहतोय, पूर्णपणे वंचित ठेवलंय धावापासून आपण पाहतोय ते बॅटर्सला. डावनगर संघाचे बॅटर्स अडचणीत आहेत. ओ successfully taken by wicket keeper. इथे मात्र बिहाइंड the wicket, caught बिहाइंडच्या स्वरूपामध्ये ही कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. सेलिब्रेशनला झाली सुरुवात. वन मोर गॉन.
शेका पक्षाचा नेता गरिबां.
वेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते, नेहमी अन्यायाविरुद्ध ज्यांनी आवाज उठवला, जनतेच्या मनातील दमदार आमदार म्हणून नेहमी ज्यांची ओळख राहिली आहे, ते अर्थातच प्रीतम दादा म्हात्रे यांचं गुणगान गाणारं संगीत आपण ऐकलं. षटक क्रमांक दुसरा आपण पाहतोय. पहिल्या तीन बॉलमध्ये एकही धाव खर्च करत नाहीये. राकेशला आपण पाहतात गोलंदाजी मार्कवरती. यापूर्वी राजू आणि आता राकेशला आपण पाहतोय. What a super bowling, भन्नाट गोलंदाजी आपल्याला सध्या पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी, अचूक टप्पा, भेदक मारा. ओ अचूक टप्प्याचा बॉल ऑन साइडला पुल केलाय आणि मिस टायमिंग होता. फिल्डर तिथे पोहोचले होते, कॅच मात्र कंप्लीट करता आला नाहीये. Catches win the matches. टिपा झेल आणि जिंका क्रिकेटचा खेळ हा समीकरण आहे. कॅच तिथे ड्रॉप झाली आहे, जीवनदान मिळालंय बॅटरला देखील आणि धाव मात्र फक्त मिळेल ती एक. धावसंख्या सहा वर, सिक्स रन्स ऑन बोर्ड. सहा धावा, दोन षटकांचा खेळ आहे आणि दोन षटकांच्या या खेळामध्ये धावसंख्या मोठी उभारावी लागेल. सध्या आमचे साईप्रीत लाईव्हचे दोन्ही टेक्निशियन एक्सपर्ट त्यांचे देखील नजर दुसऱ्याच कोणत्या तरी स्पर्धेकडे लागलेली आहे. त्यांचा गावाचा संघ मला तर वाटतं मैदानामध्ये कुठे खेळतोय.
केलवण्याचा स्पर्धेमध्ये आपण पाहतोय त्यांच्या गावातील दोन संघ सध्या खेळत आहेत. मयूर वाघमारे चर्चेतलं नाव आहे. करण अंबालाची काल विकेट घेतल्याच्या नंतर तो जल्लोष त्याचा आपल्याला पाहायला मिळाला होता. ओ what ball, unplayable yorker. प्रत्येक गोलंदाजाच्या स्वप्नातील चेंडू इथे मात्र सत्यात हाताळलाय तो गोलंदाज राकेशनं. मिळवले विकेट, फलंदाज बाद.
आयोजन शेतकरी कामगार पक्षाचा, भेंडखळ गावाला आयोजन शेतकरी कामगार पक्षाचा. भेंडखळ उरण मध्ये आवाज घुमलाय प्रीतम दादाच्या चषकाचा. भेंडखळ मध्ये आवाज घुमलाय प्रीतम दादाच्या चषकाचा. आवाज घुमलाय प्रीतम दादाच्या चषकाचा. भेंडखळ गावाला आवाज घुमलाय.
Thank you. बघा, पंच वारंवार आम्हाला इथे सूचना करतात की आपण सॉन्ग बंद करा, कारण बॅटची कडा वगैरे लागली तर मात्र फलंदाजांना खर तर चान्स मिळेल आणि बॉलिंग टीमचं नुकसान होईल. गोलंदाज होतोय सज्ज. अंतिम चेंडू या सत्रातला. ओ ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. काय भन्नाट गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. अचूक टप्पा, भेदक मारा, पूर्णपणे फलंदाजांच्या धावांवरती अगदी अंकुश लावला गेला. कोणत्याही प्रकारे धावांची गती वाढू दिली नाही आणि अगदी अचूक टप्प्यावरती नियंत्रित गोलंदाजी करत असताना डोंगरी फॉर्टी प्लस संघानं अवघ्यानं अवघ्या बारा बॉलमध्ये धावा खर्च केल्या त्या सात आणि आठ धावांचं टार्गेट, आठ धावांचं टार्गेट असेल. डीजे चेक, थोडं मॉनिटरला वॉल्यूम द्या, कॉर्डलेस माईक. षटक क्रमांक दुसरं पूर्ण. दोन षटकांच्या समाप्तीनंतर सत्र पहिलं देखील पूर्ण झालंय. धावसंख्या आमचे स्कोरर मंथन आम्हाला कळवत आहेत. धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात त्या सात, आठ धावांची गरज आहे. विजयासाठी बारा चेंडू आणि आठ धावांची गरज. मेनला व्हॉल्यूम वाढवल्यानंतर चालेल, मॉनिटरला फुल व्हॉल्यूम दे. Check one test. आठ धावांचं मापक असं लक्ष डोळापुढे ठेवून आता डोंगरी फोर्टी प्लस संघाची देखील सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना तुम्हाला पाहायला मिळेल. SAIPREET LIVE माध्यमातून घरबसल्या ऑनलाईन प्रेक्षक जे आमच्या समवेत जोडले जातात त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीने आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत. शेतकरी कामगार पक्ष भेंडखळ तथा जय हनुमान क्रिकेट संघ भेंडखळ आयोजित जनतेच्या मनातील दमदार कार्य सम्राट कार्यकुशल आमदार प्रीतम दादा म्हात्रे चषक दोन हजार पंचवीस अंतिम रात्र या स्पर्धेची आपण अनुभवतोय आणि अंतिम सामन्याकडे देखील काही क्षणातच आपण वळणार आहोत तथा बारा चेंडू आणि आठची गरज आहे.
खर तर या स्पर्धेमध्ये आतापर्यंत आपण पाहिलं, पहिल्या दिवशी साईप्रीत लाईव्हच्या माध्यमातून दिवस आणि रात्र क्रमांक पहिली दहा हजार प्रेक्षक जोडले गेले. त्यानंतर दुसऱ्या रजनीमध्ये तेरा हजार प्रेक्षक आले. तिसऱ्या रजनीमध्ये तब्बल आणि तब्बल आपण पाहिलं तर तिसऱ्या दिवसामध्ये आपण पाहिलं तर जवळपास बत्तीस हजार आणि आजच्या अंतिम रजनीमध्ये थर्टी फाय थाउजंड म्हणजे जवळपास नव्वद हजाराहून अधिक प्रेक्षकांनी आतापर्यंत प्रीतम दादा म्हात्रे चषकाचा आनंद घेतलेला आहे. चला बॅटिंग पाठवून द्या, बॅट्समन बॅट्समन आपले पाठवून द्या लवकर. बॅटिंग टीम बॉल पुरवले जातील तुम्हाला ग्राउंडमध्ये. बारा चेंडू आणि विजयासाठी मापक असा आठ धावांचं लक्ष आहे. प्रति ओव्हर मागे मंथन जर विचार केला तर चारशे सरासरी तुम्हाला राखायची आहे. सेमीफायनलची महत्वपूर्ण लढत तुम्हाला पाहायला मिळेल. इथून जो संघ जिंकेल तो मात्र फाईट करेल ते अर्थातच बीसीसी भेंडखळ ब या संघाच्या विरोधामध्ये. बारह गेंदे आठ रन. ये यहाँ पर देखिए बात करेंगे, आसान सा मुकाबला हो सकता है डोंगरी फोर्टी प्लस टीम के लिए, क्योंकि सिर्फ और सिर्फ चार के औसत से यहाँ पर प्रति ओवर के पीछे रन बनाने होंगे. बीसीसी भेंडखळ बी टीम के सभी समर्थक वहां पर बड़ी संख्या में जुड़ते हुए. मजा आएगा, मजा आएगा अगले मुकाबले में. होम टीम यहाँ पर खेलेगी जरूर और इलाका भी हमारा और धमाका भी हमारा. यही हमने देखा पहले लगभग पांच नंबर में से दो ट्रॉफीज तो यहाँ पर भेंडखळ गांव में जाएंगे, तो मजा आएगा. एक ट्रॉफी जरूर डोंगरी गांव में जाएगी और एक सांडे गांव में एक ट्रॉफी और एक ट्रॉफी डाउर नगर में. यानी एक एक तो जाएंगे, लेकिन नंबर कौन सा होगा ये बड़ा सवाल. तो इस सवाल का जवाब हमें मिलेगा जरूर अब आने वाले आखिरी ये दो ओवर में. कौन सी दो टीमें मेगा फाइनलिस्ट होंगी, कौन फाइनल जीतेगा, तो उस हिसाब से चार और पांच नंबर के जरूर ट्रॉफीज वहां पर दिए जाएंगे. ढेर सारे ढेर सारे सवाल. तो चलिए भाई थोड़ा स्पीड अप करिए. बारह गेंदे आठ की दरकार होगी इस मुकाबले में. डोंगरी फोर्टी प्लस टीम आज बहुत ही अच्छी गेंदबाजी उन्होंने की. सिर्फ और सिर्फ पहले दो ओवर में सात रन खर्च के. पहले ओवर में राजू ने रन खर्च के चार और दूसरे ओवर में राकेश ने तीन रन खर्च किए. नपी तुली गेंदबाजी भी आठ रन का लक्ष्य है. पहली गेंद राउंड the legs, यदि जरूर बाहर होगी तो वाइड बॉल, यस, क्योंकि दूर से हमें ऐसे लगा कि शायद पैरों से छूती हुई जा सकती है, लेकिन अंपायर्स की निगाह बहुत अच्छी. अंपायर्स ने बताया कि लेग स्टंप के बाहर से गेंद, वाइड बॉल का इजाफा. आठ की जरूरत थी, पहले ही पहली गेंद पर अतिरिक्त रन मिली, यानी अब आने वाली बारह गेंदे और जीत के लिए सात रन की दरकार होगी.
हर एक विकेट के लिए पांच सौ रुपए का नकद इनाम होगा। आकाश जी बागिंग के माध्यम से थोड़े फंबल हुए फील्डर वहां पर, लेकिन एक रन चुरा लिया भाई यहाँ पर। रात का ये सत्र है, चोरी होना तो जायज है। और सिंगल के यहाँ पर देखिए चुराते हुए फोर्टी प्लस के दोनों खिलाड़ी। फोर्टी प्लस फोर्टी प्लस क्रिकेट यानी हम हर बार कहते हैं मराठी में, देखिए एक धाव आरोग्यासाठी, एक रन अपने हेल्थ के लिए। लेकिन अब ये फोर्टी प्लस के खिलाड़ी जैसे प्रदर्शन कर रहे हैं भाई, ढेर सारे रेगुलर के खिलाड़ियों को शर्म आ जाए ऐसा खेल यहाँ पर फोर्टी प्लस के खिलाड़ी दिखाते हुए। घाट घाट का आपने पानी पिया है, ढेर सारा अनुभव हमारे पास है, यही बताते हुए मैदान के अंदर ग्यारह गेंदे छह रन। और उस ऑप्शन से खेला है, यह सेंसिबल क्रिकेट है, अनुभव बोल रहा है मैदान के अंदर। फील्डर वहां पर फंबल हुए, वहां पर फायदा उठाया दोनों ही बल्लेबाजों ने। वाह भाई वाह, क्या रनिंग बिटवीन the wicket आप देख सकते हैं। दोनों ही बल्लेबाजों में बहुत ही अच्छा तालमेल है और अच्छे तालमेल के साथ ये दो रन मुकम्मल। अब आने वाली आखिरी दस गेंदे जीत के लिए चार की दरकार होगी। बेहतरीन मुकाबला यहाँ पर देखिए, बात करेंगे पहले सत्र में अच्छी गेंदबाजी हुई और उसी का फायदा DONGRI फोर्टी प्लस टीम ने उठाया। खुद के फॉलो थ्रू में यहाँ पर जरूर गेंद को रुकाते हुए डॉट बॉल का इजाफा होता हुआ। अब आने वाली आखिरी नौ गेंदे जीत के लिए चार की दरकार होगी। प्रीतम दादा म्हात्रे चषक दो हजार पच्चीस आखरा आखिरी ये जरूर रात इस टूर्नामेंट की। SAIPREET LIVE के हमारे ऑपरेटर आज क्या खाकर आए पता नहीं भाई, क्योंकि इससे पहले भी एक बड़ा झटका उन्होंने दिया था। क्या हुआ वो हम बताएंगे जरूर, लेकिन तो चलिए इस मुकाबले के बाद वो चर्चा हम करेंगे। शॉर्ट रन के लिए मुझे तो लगता है कि रिव्यू लिया था, तब सवाल उन्होंने किया था क्या पहले रन के लिए। <laughs> तो चलिए आठ गेंदे दो रन, कौन सी टीम आएगी यहाँ पर मेगा फाइनल में? अब तक तो देखिए भाई एक रन और लेग बाइस के माध्यम से। अब जो मैदान में हाल दिख रहा है, स्कोरबोर्ड का हाल यदि आप देखोगे तो साफ साफ आपको यहाँ पर देखिए उत्तर मिलेगा इस प्रश्न का कि लगभग मेगा फाइनल में जाने के लिए तैयार है टीम DONGRI फोर्टी प्लस, क्योंकि सिर्फ और सिर्फ एक रन की दरकार, आखिरी सात गेंदे शेष, गेंदे ज्यादा रन कम। तो चलिए भाई ये संपर्क अच्छा हुआ है, अपने स्टाइल में मेगा फाइनल में एंट्री करती हुई टीम DONGRI फोर्टी प्लस छक्के के साथ जीता ये मुकाबला और ठीक इस प्रतियोगिता के मेगा फाइनल में दाखिल हुई टीम DONGRI फोर्टी प्लस।